सगळं वैभव उभं केलेलं आहे. आम्ही तुम्ही असा शब्द सांगावा, शब्द टाकावा, बंतीजी हे तुम्ही असं केलं पाहिजे, तुम्ही असं म्हणा बंतीजी हे जिल्हा तुम्ही सोडून जा, आम्ही इथलं सगळं सोडून तुम्ही सांगाल तिथं सांगाल त्या ठिकाणी बसायला तयार आहे. कारण का तर जे आज आमच्या अंगावरती वैभव प्राप्त झाले, माझ्या अंगावरती चिवर असेल, तुमच्या अंगावरचे भारी भारी कपडे असतील, अंगामध्ये जे तुम्ही सोनं घातलंय त्याचे सगळे हकदार कोण आहेत तर ते आंबेडकरी घराणं आहे आणि आम्ही त्यांच्या पाठीमागे आहे. तुम्ही आदेश द्यावा, आम्ही त्या ठिकाणी जीव द्यायला सुद्धा तयार आहे. निश्चितच हे सगळं वैभव केवळ तुमच्या त्यागामुळं आम्ही या ठिकाणी उभं केलंय. इथली एक वीट जरी असली, एक मोळा जरी असला तर तो तुमच्या कष्टाचा आहे, तुमच्या त्यागाचा आहे आणि म्हणून आम्ही हे सगळं वैभव उभं करत आहोत. बाबासाहेबांची चळवळ अशी सहज होणार नाही, व्हॉट्सअप फेसबुकवरती बोलून होणार नाही, ती कष्ट करून दाखवावी लागेल. एस डी कांबळे साहेब, भंतीजीचं काम डोंगरात कोरून दाखवावं लागतं आणि हे आपण डोंगरामध्ये कोरून दाखवलंय. हे डोंगर आता बुद्ध बुद्ध म्हणायला लागलाय. एवढंच बोलतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना अभिवादन करून आज या तगरभूमीमध्ये होत असलेल्या दुसऱ्या धम्म परिषदेसाठी उपस्थित असणारे भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब, या ठिकाणी मंचावर उपस्थित असणारे आदरणीय डॉक्टर उपगुप्त महास्थवीरजी, या धम्म परिषदेचे संयोजक आदरणीय भंते नागसेनजी आणि या ट्रस्टचे सर्व ट्रस्टी आणि उपस्थित असलेले सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, कर्नाटकातून कर्नाटकातून पण काही उपासक आले होते. आपण सर्व उपासक यांना या प्रसंगी मी जय भीम करतो. आज आपल्या उपस्थितीमध्ये.